बघा ह्या फुलांना, फुलझाडांना कसं ते टवटवीत, आनंदी, हसरे राहतात. तसंच आपलंही माणसाने आपलंही जीवन प्रफुल्लित, फुलत झुलत आणि बहरत ठेवायला हवं. आपण निसर्गाकडून भरपूर काही शिकू शकतो मित्रमैत्रिणींनो. वॉल्टर बगेहात म्हणतात की तुम्हाला लोक म्हणत असतील की तुम्ही हे करू शकणार नाहीत, तर तुम्ही लोकांना दाखवून देण्याची क्षमता ठेवली पाहिजे की आपणही हे करू शकतो. तर सो मित्रमैत्रिणींनो, तुमची अचिव्हमेंट महत्त्वाची आहे. अचिव्हमेंट महत्त्वाची आहे आणि तुम्ही स्वतःला चेंज करण्याचे काय फायदे आहेत व तुम्ही कोणकोणत्या गोष्टी चेंज केल्या नाहीत हे तुमच्या डायरीत लिहा. <coughs> असं केल्याने तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीत बदल झालेला दिसेल आणि त्या छोट्या छोट्या गोष्टीच्या बदलांनीच तुमचं अख्खं विश्व बदललेलं दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आणि कमेंट द्यायला विसरू नका.